नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि चैतन्य यांनी अर्जुनला रूममध्ये आणलेले असते. अर्जुनला रूममध्ये आणल्यामुळे मधुभाऊला राग आलेला असतो. ते रागातच असल्यामुळे घराच्या बाहेर निघून जातात. सायली ही अर्जुनला बेडवर बसवते, तर अर्जुन म्हणतो मधुभाऊ हे रागाच्या भरात घरातून गेले आहेत, एक काम करतो मी एकदा मधुभाऊंना बोलतो. त्यावर कुसुम ही अर्जुनला म्हणते तुम्ही काळजी करू नका, मधुभाऊ अस्वस्थ झाले की ते मंदिरात जातात किंवा ते पारावर जाऊन बसतात, तुम्ही काळजी करू नका, होईल सगळं ठीक. नंतर सायली म्हणते ते इथे थांबले असते ना तर त्यांनी तुमचा अपमानच केला असता आणि मला ते चालणार नाही. त्यावर अर्जुन सायलीला म्हणतो मोठे जेव्हा आपल्या ओरडतात ना तो आपला अपमान नसतो, मिसेस सायली जर असलाच तरी मी तुमच्यासाठी तो सहन करेल. सायली आणि अर्जुन हे एकमेकांकडे पाहू लागतात. सायली ही लाजते. पुढे आपण पाहतो सायली ही अर्जुनच्या जखमेवर औषध लावत असते. अर्जुन हा सायलीला म्हणतो तुम्ही म्हणता तसेच होईल, तुम्ही तुमच्या घरी नक्की येणार. सगळ्यांचे प्रेम जिंकून अर्जुन हा सायलीचा हात प्रेमाने हातात घेतो. तर सायली ही खूप लाजते. आता अर्जुन घरी आलेला असतो. घरातील सर्वजण हे जेवणासाठी बसलेले असतात. त्यावेळी अर्जुन तेथे येतो. त्यावेळी प्रताप हा अर्जुनला म्हणतो आम्हाला तुझ्याबरोबर थोडे बोलायचे आहे. त्यावर अर्जुन बोलण्यास सांगतो. त्यानंतर पूर्ण आजी म्हणते गेल्या काही दिवसापासून आपल्या घरामध्ये जे काही घडतंय ते आपल्या मागे टाकायला हवे, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही एक निर्णय घेतला आहे, तुझा आणि तन्वीचे लग्न करायचे. हे ऐकून अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तर येणाऱ्या भागात अर्जुन ही प्रियाबरोबर लग्न करणार का हे पाहणे रंजक ठरणार आहे. तसंच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.